हा.
नववीला शिंदे चैताली आजीना.
काय मागणी आहे?
आम्हाला इथं इष्टीने जावं लागतं, कधी मध्ये इष्टी येत नाही आणि मग जंगलातून जावं लागतं सायकलवर. आम्हाला गावात शाळा पाहिजे, जाण्याची सोय नाही.
किती किलोमीटर?
सहा.
सहा किलोमीटर.
तुमची किती दिवसापासून शाळेची मागणी आहे?
आठ.
मग अजून झालीच नाही?
नाही.
मग आता गावामध्ये कितवीपर्यंतची शाळा आहे सध्या?
सातवी.
सातवीपर्यंत. सातवी नंतर कुठे जावं लागतं तुम्हाला?
कुळधरणला.
सांग ना सर.
दुसरी घे, तू बोलतो, तू नाव सांग.
सुद्रिक प्राची मोहन.
हं. काय मागणी आहे तुमची?
आम्हाला लय सहा किलोमीटर जावं लागतं जंगलातून. स कधी एस टी नाही आल्यावर सायकलवर जावं लागतं. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला गावात शाळा पाहिजे.
कितीपर्यंत?
बारावीपर्यंत.
आम्हाला कुळधरणला जावं लागतं, कधी मध्ये इष्टी येत नाही, कधी मध्ये चालत जावं लागतं. आम्हाला इथंच शाळा पाहिजे बारावीपर्यंत.
का बरं पण भीती वाटते?
आम्हाला जंगलातून जावं लागतं, आमची सोय नाही जायची. कधी एस टी पण येत नाही, त्यामुळे जंगलात सायकलवर सायकलवर जावं लागतं.
भीती वाटते?
हां. आणि परत घरच्यांना काम असतं घरी, मग शेतकरी आहेत आम्ही, त्यामुळं आम्हाला शेतात काही म वडिलांना न्यायला जमत नाही सारखं.
ठीक आहे.
काय मागणी आहे?
काल अ, कोपर्डी घटना तेरा जुलै दोन हजार सोळा रोजी घडली आणि या घटनेला आज आठ वर्ष झालेत. काल अ, आमच्या त्या पीडित अ, जी काही मुलगी आहे तिच्या बहिणीचं लग्न होतं आणि त्या मुक अ, लग्नाला या ठिकाणी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अचानकपणे लग्नाला उपस्थिती लावली आणि सगळ्यांच्या त्या ठिकाणी चर्चेचा विषय झाला आणि मराठा आरक्षण असेल किंवा मराठ्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्याविषयी म, सातत्यानं जो काही अ, प्रश्न प्रलंबित आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी अ, मी प्रथमतः या ठिकाणी कोपर्डी ग्रामस्थांच्या वतीनं, त्या कुटुंबाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन करतो की तुम्ही आठ वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी येऊन या कुटुंबाला, या गावावरती त्या ठिकाणी आपलं प्रेम दाखवलेलं आहे. परंतु आपण त्या काळामध्ये बरेच प्रलंबित प्रश्न गावकऱ्यांनी मांडलेले होते. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी शाळेचा प्रश्न होता. या ठिकाणी शाळेमध्ये एकूण दीडशे मुलं या ठिकाणी प्राथमिक शिक्षण घेत आहेत जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि अडीचशे मुलं या ठिकाणी परिसरातल्या शाळेमध्ये जात आहेत. त्यावेळेस शब्द दिलेला होता माननीय भैय्यूजी महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी शाळा बांधू आणि शाळेला शाळेचा विकास करू. आज जवळजवळ चारशे मुलं बाहेरगावी सगळी मिळून गावात आणि बाहेरगावी मिळून चारशे मुलं शिक्षण घेत आहेत, परंतु या ठिकाणी शाळा नाही, शाळेला इमारत नाही. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी कोपर्डी सर्व आम्ही ग्रामस्थ आठवण करून देतो की आपण दोन हजार सोळा घटना घडल्यानंतर या ठिकाणी शाळेचा शब्द भैय्यूजी महाराजांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी दिलेला होता, तो शब्द आजही प्रलंबित आहे. या ठिकाणी आम्हाला पहिली ते दहावीपर्यंतची शाळा शंभर टक्के अनुदान तातडीनं उद्याच्या अधिवेशनात मंजूर करण्यात यावी. त्याचबरोबर या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न होता, त्या ठिकाणी नांदगाव कोपर्डी राक्षसवाडी रस्ता या ठिकाणी मागणी केलेला होता, अद्यापर्यंत तो रस्त्याला निधी मिळालेला नाही, तो रस्ता प्रलंबित आहे. त्यामुळं माझं मुख्यमंत्री साहेबांना त्याबाबतही विनंती आहे की या ठिकाणी कोपर्डीचे जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये रस्ता, शाळा आणि त्याचबरोबर आरोग्य केंद्राची मागणी केलेली होती मुलींसाठी, महिलांसाठी. त्या आरोग्य केंद्राचं बांधकाम या ठिकाणी पाच वर्ष झालं पूर्ण झालेलं आहे, त्याच्यावरती एक कोटी रुपयाचा निधी खर्च करण्यात आलेला आहे. परंतु त्या एवढी मोठी दिमाखात असणारी इमारत, त्या इमारतीला डॉक्टर नसल्यानं किंवा योग्य शासनाच्या सोयी उपलब्ध नसल्यानं त्या इमारतीचा आज त्या ठिकाणी धुळखात पडलेली आहे. त्या ठिकाणी त्याला फर्निचर असेल आणि त्या ठिकाणी त्यांना जे काही डॉक्टर लागणार आहे ते डॉक्टर या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना माझी विनंती आहे कोपर्डी ग्रामस्थांच्या वतीनं की ती देण्यात यावी. त्याचबरोबर तेरा जुलै दोन हजार सोळाला कोपर्डीत घटना घडली आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाखोंचे मोर्चे निघाले आणि मराठा समाजाचा, मराठा आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी सातत्यानं मांडला. अठ्ठावन्न मोर्चे निघाले, आज त्याला आठ वर्ष झालेले आहेत. मानना माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती की केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, मराठा समाजाला कोर्टातून टिकणारं त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा कायदा आपण तातडीने करण्यात यावा. ज्या आज मागणी आहे कुणबी सर्टिफिकेट या ठिकाणी ज्यांना नोंदी आहेत त्यांना त्या ठिकाणी कुणबीचं सर्टिफिकेट देण्यात यावं आणि राहिलेला आरक्षण जे काय मराठा समाजाला आरक्षण कोर्टातून टिका जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या समाजाला राहिलेल्या जे काही प्रलंबित मराठा समाज आहे ज्यांना कुणबीचं सर्टिफिकेट सोडून जो मराठा समाज आज मागास आहे, आर्थिकदृष्ट्या मागास आहे, त्यांना ई डब्ल्यू एसमधून मराठा समाजाला आरक्षण लागू करण्यात यावं व त्यांना ज्या काही सवलती आहेत त्या देण्यात याव्यात. त्याचबरोबर ज्या काही घटना घडल्या त्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी नऊ ऑगस्ट दोन हजार सतराला मराठा क्रांती मोर्चाचा एक मोठा मोर्चा झाला. त्या मोर्चाचा पेपर या ठिकाणी आपल्याला मी दाखवू इच्छितो की त्या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत या मागण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी एक सात आठ मागण्या मा मान्य झाल्या असं सांगितलं गेलं. त्यामध्ये सारथीची मागणी मी प्रामुख्यानं मुख्यमंत्री महोदय साहेब महोदयांना आठवण करून देतो की या ठिकाणी आपण त्या सांगितलं होतं की सारथीच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांच्या मुलांना कौशल्य प्रशिक्षण देण्यात येईल. अद्यापर्यंत तिथं कौशल्य प्रशिक्षणावरती भर दिला गेलेला नाही, त्याला निधी कमी पडत आहे. त्याच ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला दोनशे कोटीचा निधी सांगितला आहे, परंतु या ठिकाणी मला मुख्यमंत्री महोदय साहेबांना सांगायचं आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळातून एका लाभार्थ्याला दहा लाखापर्यंतच निधी दे देण्यात येत आहे, त्याच्यातून कुठला व्यवसाय उभा करता येत नाही. जरी तर नवउद्योजक घडवायचे असतील, स्किल इंडिया डेव्हलप इंडिया जर करायचं असेल तर या ठिकाणी तिथं जे काही मराठा समाजाचे जे काही उद्योजक आहेत त्यांना दहा कोटीपर्यंत निधी दिला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी मी आणखीन सांगतो की त्यांनी मराठा विद्यार्थ्यांना ओबीसीच्या सर्व सवलती लागू करू असं सांगितलं होतं. अद्यापर्यंत सर्व सवलती या ठिकाणा मुलांना लागू झालेल्या नाहीत. सहाशे पाच अभ्यासक्रमामध्ये शिष्यवृत्ती देऊ, आजपर्यंत त्या ठिकाणी सगळ्या मुलांना त्या ठिकाणी सगळ्या अभ्यासक्रमामध्ये शिष्यवृत्ती लागू केलेली नाही. ती त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी कोपर्डीच्या काल दिलेल्या भेटीच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी द्यावी. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा वस समाजाचं वसतिगृह स्थापन करणार. अद्यापर्यंत छत्तीस जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये सोयीयुक्त आणि चांगलं दर्जेदार वसतिगृह त्या ठिकाणी अजून झालेलं नाही आहे. त्यामुळं माझी या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं, सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, त्याचबरोबर या ठिकाणी मला आणखीन एक नमूद करावं असं वाटतं की कोपर्डी घटना घडल्यानंतर या ठिकाणी या राज्यातून या त्या ठिकाणी बाहेरच्या राज्यातून किंवा परदेशातून या ठिकाणी त्या कोपर्डीच्या घटनेच्या अनुषंगानं मराठा समाजाचं केंद्र एक समजून त्या ठिकाणी अनेकांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. सातत्यानं या ठिकाणी लोक येत असतात. त्यामुळं कोपर्डी गावास प्रादेशिक पर्यटन विकास विभागातून या ठिकाणी प्रचंड प्रमाणात निधी देण्यात यावं व गावास पर्यटन स्थळ घोषित करण्यात यावं, एवढी मी मागणी या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं, सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.